तर आदिवासी भागातलं एक भयाण वास्तव पुन्हा एकदा समोर आलंय. गेली अनेक वर्ष आक्रोश मांडूनही ना प्रशासनानं लक्ष दिलंय ना लोकप्रतिनिधींनी. परिणामी तिथल्या ग्रामस्थांना मरण यातना सहन कराव्या लागतात. इतकंच नाही तर मरणानंतर सुद्धा परवड सुरू आहेच. आश्वासनांची घोषणा करणारे, विकासाच्या गप्पा मारणारे याकडे कधी लक्ष देणार आहेत? 7 महिन्यांमध्ये 5 बळी गेले, पण परिस्थिती जैसे थेच आहे. बघूयात या संदर्भातलाच हा रिपोर्ट.
मोखाड्यात आरोग्य व्यवस्थेचे 3 तेरा. उपचाराअभावी बाळाचा गर्भातच मृत्यू. एसटीनं पिशवीतून बाळाचा मृतदेह आणण्याची वेळ. पाचवीला पुजलेलं 18 विश्व दारिद्र्य. मात्र पोटात वाढणाऱ्या अंकुरानं येणारा काळ आनंदी असेल ही आशा बाळगून सखाराम आणि त्याची पत्नी त्या बाळाची आतुरतेनं वाट पाहत होते. पण त्या येणाऱ्या जीवाला हे जग पाहता आलं नाही. तो आईच्या पोटातच कायमचा निजला. दुःखाची परिसीमा ओलांडली गेल्यामुळे काय करावं हेच या जोडप्याला सुचेनासं झालंय. कारण हे सगळं घडलं ते केवळ प्रशासनाच्या अनास्थेमुळे. पत्नीच्या पोटात दुखू लागताच सखारामनं रुग्णवाहिकेसाठी धावपळ केली, पण तास 2 तास उलटले, ती मिळालीच नाही. शेवटी प्रशासनानं एक खाजगी गाडी दिली. खोडाळा आरोग्य केंद्रात गाडी पोहोचली, पण तिथे 3 तास उलटून गेले तरी सुद्धा डॉक्टरांनी उपचार केले नाहीत. संतापून सखारामनं अपशब्द वापरले, तर रुग्णालयानं पोलिसांना बोलावून त्यालाच मारलं. पत्नीची बिकट होत चाललेली अवस्था, पोटातल्या जीवाच्या काळजीनं त्यानं तेही सहन केलं. त्यानंतर सखारामला पुढच्या ग्रामीण रुग्णालयात पाठवलं. तेव्हाही रुग्णवाहिकेसाठी 2 तास त्यानं वाट पाहिली. नाशिकमध्ये रुग्णालयात पोहोचल्यावर त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. कारण ज्याच्यासाठी सखाराम आणि त्याची पत्नी आटापिटा करत होती तो जन्माआधीच त्यांना सोडून गेला. तिथल्या डॉक्टरांनी त्याच्या पत्नीवर शस्त्रक्रिया करून तिला वाचवलं, पण नशिबाचे भोग अजूनही संपलेले नव्हते. पुन्हा घरी जायला त्यांना रुग्णवाहिका दिलीच नाही. हातातलं निष्प्राण अर्भक प्लास्टिकच्या पिशवीत घालून शारीरिक आणि मानसिक अवस्था ढासळलेल्या पत्नीसह तो एसटीतून निघाला. वेदना, संताप, हताश भावना आणि घाबरलेल्या अवस्थेत त्यानं 80 किलोमीटर प्रवास करून घर गाठलं.
9 वाजेपासून जाऊन सांगलं, 12 वाजता गाडी दिली प्रायव्हेट. हा, प्रायव्हेट गाडी दिल्याबरोबर त्यांनी गाडी दिली, आम्ही खोडाळा गेलो तर त्यांनी 1.5 तास तिथं ठेवली. म्हणा तुम्हाला ठेवायचं नाही, तुम्हाला उपचार नाही होत म्हणा, खोडाळा ठेवू नका ना.
बरोबर ना? खोड्यात ठेवू नका. मग मग त्यांनी उपचार नाही केला आणि त्याच्यावरून मग मी शिव्या दिल्या दोन्ही. तर पोलीस आले दोघं जण, मला मारहाण केली. मला मारलं तिथं पोलिसांनी. मग तिथून मला मोखाडला पाठवला. मोखाडला पाठवले बरोबर, मोखाडला पाठवला, मोखाडला पाठवले बरोबर बाळ मोखाडला गेलो तर सांग बाळ सांग पोटातच गेलाय. मग तिथून नाशिकला पाठवला. मग नाशिकला 1:30 वाजता कशी तरी सोडवली ती नाही, ती जाती नाही, ॲम्ब्युलन्स नाही दिली त्यांनी. पिशवीत आणला इथं, इथं आणून दफन केलाय.
तिन्ही वेळा रुग्णवाहिका न मिळणं, उपचार न करणं आणि प्रशासनाच्या या ढिसाळ कारभारामुळे नाहक बळी जाणं हे नवं नाही. गेल्या 7 महिन्यांमध्ये या ठिकाणी 5 जणांचे जीव प्रशासनातल्या नाकर्त्या अधिकाऱ्यांनी घेतलेत. यावर प्रश्न विचारले असता प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आरोप फेटाळले.
आरोग्य विभागामार्फत आशा सेविकांनी तिथल्या एएनएमनी ती गाडी तिथली लोकली हायर केली, वेळ जाऊ नये म्हणून त्या ठिकाणी हायर करून आपण स्वखर्चाने म्हणजे शासकीय स्वखर्चाने तिच्या जोगेवाडीतून आपण प्राथमिक आरोग्य केंद्र खोडाळा इथं आणली आणि खोडाळाहून आपण 108ची गाडी उपलब्ध करून ती आपण ग्रामीण रुग्णालय मोखाडा इथं प्राप्त केलेली आहे. त्या ठिकाणी संदर्भ सेवा जी आहे ते रुग्णांवर कुठलाही पदभार नव्हता, हे आरोग्य सेवेने आपल्या विभागाने ते कार्य केलेलं आहे.
या घटनेला जबाबदार कोण असं म्हणत माजी आमदार सुनील भुसारा यांनी टीका केली आहे.
वेळेमध्ये जो काही दिरंगाई झाली त्यामुळं त्या लहान बाळाचा त्या ठिकाणी मृत्यू झाला, ते बाळ दगावलं. त्यानंतर त्याचं मृतदेह आणण्यासाठी सुद्धा कुठलीही व्यवस्था शासनाने केली नाही. तिथल्या लोकांनी हलगर्जीपणा दाखवून ते बाळ त्यांच्या ताब्यात दिल्यानंतर त्यांनी नाईलाजास्तव त्यांना पैसे नसल्यामुळे ॲम्ब्युलन्ससाठी त्यांनी ते बाळ पिशवीत घालून बसमध्ये आणण्याचा त्यांच्यावर पाळी आली. त्या जे मृत बाळाची जी माता आहे तिलासुद्धा काल घरी पाठवलं, ती सुद्धा बसने आली, तिलाही ॲम्ब्युलन्स दिली नाही. हा सर्व व्यवस्था कशासाठी आहे, यंत्रणा कशासाठी आहे? एवढ्या गाड्या मागच्या काळामध्ये आपण शासनाला दिलेल्या आहेत. या भागामध्ये प्रत्येक PHCला एक नवीन ॲम्ब्युलन्स आपण दिलेली आहे. असं असताना सर्व व्यवस्था असताना सुद्धा फक्त अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळं या कुटुंबावर ही वेळ आलेली आहे आणि अतिशय दुःखदायक हा सर्व प्रकार या ठिकाणी घडला आहे.
डोळ्यांदेखत एखाद्याची अवस्था खालावत चालली असतानाही आरोग्य अधिकाऱ्यांना पाझर फुटला नाही. बळी गेला, पण याला जबाबदार कोण? प्रशासनातले अधिकारी, नियती की गरिबी? उत्तर नसलेला हा प्रश्न कायम इथल्या आदिवासींना भेडसावतोय. हर्षद पाटील, Zee 24 Taas, Palghar.